दिवाळीतील महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. पण लक्ष्मीपूजन नेमके का साजरे केले जात असेल आणि तिच्या पूजनाचा दिवाळीशी काय संबंध आहे बरं? तर पुराणानुसार समुद्र मंथनातून अनेक दैवी वस्तू व मौल्यवान वस्तू प्राप्त झाल्या. त्यापैकीच एक म्हणजे देवी लक्ष्मी. तिच्या सौंदर्याने देव व असुर मंत्रमुग्ध झाले व ती ऐश्वर्याची व सौंदर्याची देवी ओळखली गेली. दिवाळीच्या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते व जिथे प्रकाश, स्वच्छता आणि भक्ती असते अशाच घरात ती प्रवेश करते. तिला प्रसन्न करण्यासाठी सर्व लोक आपल्या घरी दीप प्रज्वलन करतात आणि तिला आमंत्रित करतात. लक्ष्मीची पूजा म्हणजे फक्त श्रीमंतीचीच नाही तर समृद्धीची पूजा म्हणून ओळखली जाते. आपल्या हिंदू धर्मात आरोग्य देवता, समृद्धीची देवता आणि वैभवाची देवता अशा दोन्हींचीही पूजा होते. हेच तर खरे आपल्या हिंदू धर्माचे महत्त्व आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन माहितीसाठी आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.